गोंदियात गाईच्या शेणापासून बनवलेल्या गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. प्रिती टेंभरे यांनी हा पर्यावरणपूरक बाप्पा बनवलाय. या माध्यमातून त्यांनी गोरक्षण आणि गाईच्या शेणाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या मूर्तीत फळझाडांचं बीज टाकण्यात आलंय, त्यामुळे मूर्तीचं विसर्जन केल्यानंतर हे बीज मोठ्या वृक्षात रूपांतर रूपात आपल्याला बाप्पाची आठवण करून देईल. यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने इको फ्रेंडली गणपती जी जी सूचना सरकारने दिलेली आहे, तर ते लक्षात ठेवून आम्ही गोमय गणपती जे आहे ते इको फ्रेंडली गणपती आहे, पर्यावरणपूरक गणपती आहे, गाईच्या शेणाच्यापासून ही बनलेली मूर्ती आहे. तर याच्यापासून असं आहे की पर्यावरणपूरक तर ही आहेच आहे, पण असं आहे की विविध गावामध्ये जे गाईचं जे कत्तलखान्यातलं जाण्याचे जे प्रमाण वाढलेलं आहे, जर आपण घरघरी प्रत्येक घरी जर गोमय गणपतीची स्थापना केली मूर्तीची, तर गाईचं कत्तलखान्यात जाणं ते बंद होईल. तर गौशाळेमध्ये तीन इंचापासून आता दीड फुटापर्यंत आपण गणपतीची मूर्ती तयार करतो. त्याच्यामध्ये आपण काही सीड्स टाकलेले आहेत. ते सीड्स जेव्हा आपण विसर्जन करू घरी, तर गणपती बाप्पा नवीन वृक्षाच्या रूपामध्ये तुमच्याच घरी ते स्थापित होतात. तर ही संकल्पना आपण जेव्हा सांगितली तर मुलांना गणपती बाप्पा कुठे बाहेर नाही, तर तुमच्या घरीच एक स्थापन आपण स्थापना झालेली आहे. तर ही एक समाजामध्ये पण याची जागृती होत व्हायला पाहिजे.
Zee चोवीस तास.